नमस्कार. आज आपण नवउद्योजकांना जो तणाव असतो त्या तणावाचे यशामध्ये परिवर्तन करण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या बघणार आहोत किंवा तीन नियम बघणार आहोत. कुठल्याही नकारात्मक अवस्थेचे रूपांतर सकारात्मक यशामध्ये करण्यासाठी हे तीन नियम कामात येतील. त्याच्यातला पहिला नियम आहे, बदलता न येत नाही अशा गोष्टी स्वीकारा. ज्या बदलता येत नाही त्या स्वीकारा. मग त्यामध्ये तुम्ही काय करणार? आपल्या आयुष्यात एकदा घडून गेलेल्या अनेक गोष्टी अपरिवर्तनीय असतात, म्हणजे तो बदलता येत नाही. या उलट तो क्षण इतिहास बनतो. त्यामुळे हुकलेल्या संधीचा विचार करत बसण्यापेक्षा आणि खंत बाळगण्यापेक्षा, ऊर्जेचा सर्वात वेळ वाया घालवण्यापेक्षा, आपल्या मनात द्वेष साठवणे, बदला घेणे, ईर्ष्या बाळगणे, सुडबुद्धीने विचार करणे काहीही साध्य होत नाही. यामुळे यश संपादन करणे हा एकमेव पर्यायच स्वीकारायला पाहिजे आणि तो स्वीकारायला आणि बदला घेण्याचा एकमेव चांगला पर्याय आहे. गोष्टी स्वीकारून पुढे जात राहिल्याने मन विचलित होत नाही. विचलित होण्याऐवजी चालू घडामोडींवर लक्ष द्यायला मोकळे होता येतं आणि एक समाधानकारक आणि परिपूर्ण आयुष्य जगण्यासाठी आपल्याला पर्याय मिळतो. शिवाय आपल्या शत्रूंना कायम त्यांच्याशिवाय आणि संशयाच्या सावलीत सुद्धा तुम्ही इतके यशस्वी होत आहात याचे आश्चर्य वाटते. मग याच्यामध्ये तुम्ही काय करणार? तुम्हाला टोचणाऱ्या भूतकाळातल्या घडून गेलेल्या सर्व घटना एका पेपरवर लिहून काढा आणि तो पेपर चुरगळा आणि कचऱ्यात फेकून द्या. त्यामुळे घटनांच्या तणावातून मोकळं झाल्यासारखं वाटेल. पर्याय दुसरा, प्रतिसाद देण्याची पद्धत बदला. तुम्ही कोणालाही कोणत्याही इतर लोकांच्या वागण्या बोलण्यावर तुमच्याकडून दिली जाणारी प्रतिक्रिया ती बदलून टाका. यामुळे यशाची भीती बाळगण्याऐवजी हवे असलेल्या निकालांच्या विचारांत तुम्ही राहून स्वतःचे विचार आणि कृती नियंत्रणात करू शकाल. आपल्या जीवनातील आपल्या नियंत्रणात असलेल्या एकमेव गोष्ट म्हणजे तात्काळ विचार आणि कृती. आणि बरेचदा आपण नकळत प्रतिसाद देत असल्याने भावनिक होऊन कृती न करणे हे शहाणपणाचे असते. वैयक्तिक नातेसंबंधात भावनिक न होता कृती करायची, प्रतिक्रिया करायची, संधी मिळेपर्यंत वाट पाहणे श्रेयस्कर असते. उद्याचा तणावपूर्ण दिवस घालवताना आणि संपल्यावर रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही काय करणार आहात हे आजच लिहून काढा. म्हणजे काय होईल, त्याचा तुम्ही जास्त विचार करणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वीकार न करता येणाऱ्या गोष्टी टाळा. म्हणजे जे आपल्याला स्वीकार न करता येण्यासारखे आहे ते टाळा. असह्य किंवा धोकादायक वर्तणूक किंवा वातावरणातून बाहेर येण्यासाठी चौकटी बाहेर जाऊन विचार करा. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती आपल्यावर धडकणार असं वाटत असेल तर लेन बदला. हॉटेलात आसपास आवाज करणारे, नकोसे वाटणारे लोक आपल्यास तुमचे टेबल किंवा जागा बदला. सतत प्रत्येक गोष्टीबद्दल तक्रार करणाऱ्या नकारात्मक व्यक्तीपासून स्वतःला लांब ठेवा आणि लांब जा. सदैव आपल्या आरोग्य, वैयक्तिक सुरक्षा, आर्थिक गुंतवणूक आणि